बाण हवा का खान हवा हा प्रचार उद्धव ठाकरेंच्या वडिलांनी म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी पूर्वी केला तिथे. मुंबईमध्ये तुम्हाला महापौर जर खान हवा असेल तर शिवसेनेला मतं द्या किंवा त्यांना दिला तर खान होईल. तुमच्या गल्लीत रस्त्याचं नाव मोहम्मद अली रोड होईल. हे तुम्हाला करायचं आहे का? कुठेतरी ही पक्षाच्या तीन पातळीवरच्या नेत्यांमधली विसंगती दिसते. आजच्या काळात सगळं राजकारण हे सत्ताकारण झालंय, सगळे त्याचेही प्रत्यंतर आहेत, ते बेचव नाही म्हणणार मी, सत्ताकारण झालेलं आहे.
रोहित पवारांनी अजित पवारांच्या विमान अपघातासंदर्भामध्ये काही गंभीर मुद्दे उपस्थित केलेले आहेत.
तर रोहित पवारांनी ज्या शंका उपस्थित केल्या त्याच्यामध्ये काही अतिशय म्हणजे ज्याला खरं हास्यास्पद म्हणता येईल तसं रोहित पवारांनी अनेक त्या प्रेझेंटेशनमधून सोयीचे निष्कर्ष काढले. ह्याच कंपनीच्या अशा प्रकारच्या छोट्या विमानाचा अपघात 23ला झाला होता आणि 2 वर्ष आली तरी त्याचे अहवाल आले नाही असं म्हटलंय. अरे पण ते 2 वर्षात आले नाही तर तुम्ही काय करत होता? आम्ही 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 आम्हाला शंका आहे म्हणताना आपल्या मागे कोण आहे हे पण त्यांनी सांगायला हवं ना.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन एपिसोडमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं स्वागत करतो. गेल्या आठवडाभरामधल्या आपण समस्यांच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. या महत्त्वाच्या घडामोडी अर्थातच आहेत. परभणीमध्ये झालेली महापौरपदाची निवडणूक, त्याच्यानंतर चंद्रपूरमध्ये झालेली महापौरपदाची निवडणूक, तशा निवडणुका महापौरपदाच्या बऱ्याच झाल्या, मात्र या दोन निवडणुका विशेष गाजल्या आहेत. त्याच्यानंतर रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन अजित पवार यांच्या विमान अपघातासंदर्भामध्ये काही वक्तव्य केलेले, काही मागण्या केलेल्या आहेत. या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. SunetraPawar या अजितदादांच्या मृत्यूनंतर उपमुख्यमंत्री झाल्या, त्याच्यानंतर त्या पंतप्रधान आणि अमित शहा यांची भेट घेऊन आल्या दिल्लीमध्ये. त्या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे देशाच्या संदर्भातला महत्त्वाचा मुद्दा. केंद्र सरकारने वंदे मातरमची 6 संपूर्ण कडवी गाण्यासाठी सगळ्यांना आता बाध्य केलेलं आहे आणि यावरती प्रतिक्रिया क्रिया ज्या काय उमटतील त्याचा काय परिणाम होतील ह्या सगळ्या आपल्याला चर्चेला घ्यायच्या आहेत. आणि या अर्थातच या सगळ्यासाठी माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार. शैलेंद्र, महापौर पदाच्या निवडणुका राज्यामध्ये सगळ्या झाल्या, मात्र चंद्रपूर आणि परभणी या निवडणुका विशेष गाजत आहेत. चंद्रपूरची निवडणूक गाजत आहे कारण Congress मधल्या अंतर्गत राजकारणाचा परिणाम आमच्यावरती झाला आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी नाही म्हणत नाकाने कांदे सोलत का होईना पण भाजपाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि भाजपाचा उमेदवार निवडून आणला. त्यामुळे तो एक विषय गाजतोय. दुसरा विषय परभणीतला आहे की ज्या परभणीमध्ये, ज्या मराठवाड्यामध्ये खान हवा की बाण हवा अशा पद्धतीचे सवाल शिवसेना प्रमुख असताना बाळासाहेब ठाकरे यांनी उपस्थित केले होते. शिवसेनेने ते विषय अनेक वर्ष लावून धरले होते आणि मग खान नको म्हणून बाण हवा असं म्हणता म्हणता एका खानालाच महापौर बनवला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षांनी. त्यामुळे परभणीची निवडणूक गाजते आहे. या दोन्ही विषयावरती आपण काय सांगाल?
दोन गोष्टी अशा आहेत की परभणीचा विषय जो आहे तो चंद्रपूरपेक्षा वेगळा आहे आणि त्याचं मुख्य कारण असं की परभणीमध्ये Congress आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे निवडणूक पूर्व अलायन्स करून लढले होते. हा एक भाग. दुसरा भाग असा की परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाची तशी ताकद पूर्वापार कमी आहे आणि तिथे शिवसेनेचे खासदार होतात अनेक वेळा. म्हणजे आता तिथे बोर्डीकर आहेत आता की ज्या मूळ तशा अर्थाने भाजपवाल्या नाहीत, त्यांचे पिताश्री वगैरे सगळे Congress होते आणि त्याच्यानंतर त्या मेघना बोर्डीकर आता आहेत, त्या मंत्री पण आहेत आणि त्यांनी देखील परभणीतला आपला पराभव मान्य केला आहे. त्याच्यानंतर तिथे आम्ही काहीतरी तिकडंबाजी करून काही करणार नाही असंही त्यांनी निवडणुकीच्या निकालानंतर सांगितलं. याचा अर्थ त्यांनी लोकशाही पद्धतीने पराभव स्वीकारला. आता प्रश्न असा आहे की परभणीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 25 नगरसेवक निवडून आले आणि त्यातले 13 मुस्लिम आहेत आणि 12 हिंदू आहेत. आता बाण हवा का खान हवा प्रचार उद्धव ठाकरेंच्या वडिलांनी म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी पूर्वी केला तिथे. यंदाच्या निवडणुकीला मुंबईमध्ये अजेंडा सेट करताना विजय संकल्प पहिली मिटिंग घेताना अमित साटम यांची नियुक्ती झाल्यावर भारतीय जनता पक्षाचे मुंबई शहर अध्यक्ष म्हणून त्यावेळेला अमित साटमांनी ऐलान काय केला होता किंवा घोषणा काय केली होती की मुंबईमध्ये तुम्हाला महापौर जर खान हवा असेल तर शिवसेनेला मतं द्या किंवा त्यांना दिला तर खान होईल, तुमच्या गल्लीत रस्त्याचं नाव मोहम्मद अली रोड होईल, हे तुम्हाला करायचं आहे का? तर बटेंगे तो कटेंगेचा पुढचा अध्याय अमित साटम यांनी सुरू केला. अर्थातच त्या पद्धतीचा प्रचार राज्यातल्या शीर्षस्थ नेत्यांनी केला नाही. त्याचं कारण असं की नॅरेटिव्ह सेट करताना कशाचा काय परिणाम होतोय ते स्टेथोस्कोपसारखं लावून बघतात. जसं बाळासाहेब ठाकरेंनी खान हवा का बाण हवा ही भूमिका परभणीत किंवा मराठवाड्यात घेतली, तो काळ 30 वर्षापूर्वीचा आहे. आज परिस्थिती बदलली. उद्धव ठाकरे जेव्हा 19 साली मुख्यमंत्री झाले आणि Congress राष्ट्रवादी या पाठिंब्याने झाली, त्यानंतर त्यांना पहिल्यांदाच मुंब्र्याला जावं असं वाटलं आणि मी पूर्वी का नाही आलो मुंब्र्याला असं मला प्रश्न पडतो असंही ते म्हणाले. त्यांचा उल्लेख जनाब ठाकरे व्हायला लागला. तर या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी असल्यामुळे आत्ता त्यांनी 13 नगरसेवक हे मुस्लिम आल्यामुळे एका मुस्लिम त्यातल्या नगरसेवकाला महापौर केलंय. आणि मला असं वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीने आणि संसदीय लोकशाहीमध्ये यात काही फारसं गैर असं नाही, पण राजकीय पातळीवर भाजपने जो मुंबईत प्रचार केला की यांना निवडून दिलं तर हे खान करतील मुंबईचा महापौर, आज परभणीमध्ये त्यांनी केल्यानंतर मुंबईतल्या मतदारांना याचा विचार करावा लागेल आणि तो तर करतील, त्यावर राजकीय दृष्ट्या शिवसेनेला ते सोयीचं नाही हे निश्चित. तुम्ही चंद्रपूरचं जे म्हणाला, चंद्रपूरमध्ये परिस्थिती बरोबर वेगळी आहे. चंद्रपूरमध्ये ॲक्च्युअली Congress ची मेजॉरिटी आहे अशी परिस्थिती आहे. म्हणजे Congress चे नगरसेवक निवडून येऊन सुद्धा Congress ची जी अंतर्गत भांडण आहेत, प्रतिभा धानोरकर ज्या खासदार आहेत आणि विजय वडेट्टीवार जे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत. आता गमतीचा भाग बघा की Congress पक्षाची अवस्था ओव्हरऑल देशभर वाईट झाली आहे.
लोकसभेच्या वेळेला सुद्धा प्रतिभा धानोरकर निवडून आल्या, पण त्यांचे पतिराज जे होते बाळू धानोरकर हे मुळात शिवसैनिक होते. विजय वडेट्टीवार हे देखील मूळचे शिवसैनिक, नारायण राणेंचे कट्टर समर्थक. आता हे मूळचे दोन्ही शिवसैनिक म्हणजे बाळू धानोरकरांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर शिवसैनिकाच्या पत्नी म्हणूनच त्या निवडून आल्यानंतर, आणि विजय वडेट्टीवार हे मूळचे शिवसैनिक, हे दोघेही Congress मध्ये जाऊन आज Congress चे मोठे नेते चंद्रपूरचे झाले. आणि नरेश पुगलियांसारखा माजी खासदार जो होता त्यांच्या आता काही अंशही राहिलेला नाही Congress चा. म्हणजे जे दोन लोक भांडतात Congress च्या चंद्रपूरमधल्या वर्चस्वासाठी ते दोघेही मूळचे शिवसेनेचे आहेत. आणि त्या दोघांच्या भांडणात दोघांचं भांडण तिसरा झाला या पद्धतीने भाजपचा महापौर झाला. आणि तिथे शिवसेनेने भूमिका काय घेतली उद्धव ठाकरेंच्या, त्यांच्या नगरसेवकांनी भाजपला पाठिंबा दिला आणि त्याच्या बदल्यात उपमहापौरपद पदरी पाडून घेतलं. त्याच्यावर टीका करताना प्रदेशाध्यक्ष जे आहेत Congress चे ते काय म्हणतात, तुम्हाला तसे उपमहापौरपद मिळालं असतं आमच्याबरोबर येऊन. त्याच्यावर शिवसेना काय म्हणते, तुम्ही भांडत बसतात म्हणून आम्हाला यांच्याकडे जावं लागलं. कारण काही का असेना, वेगवेगळ्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची स्थानिक समीकरणं असतात आणि स्थानिक समीकरणांच्या आधारे हे निर्णय घेतले जातात. म्हणूनच भारतीय जनता पक्षाला सपोर्ट करण्यापेक्षा सत्तेबाहेर बसा असं राज्यातल्या नेत्यांनी सांगून, म्हणजे UddhavThackeray, संजय राऊत या लोकांनी सांगून सुद्धा सुषमा अंधारे तिथे नेत्या म्हणून गेल्या होत्या, ज्या उपनेत्या शिवसेनेच्या, आणि त्यांनी स्थानिक लोकांना अधिकार दिला असं सांगितलं आणि स्थानिक लोकांनी काय निर्णय घेतला तर भाजपबरोबर लढायचा. कुठेतरी ही पक्षाच्या तीन पातळीवरच्या नेत्यांमधली विसंगती दिसते आणि स्थानिक लोकांनी केंद्रातल्या किंवा त्यांच्या मुंबईतल्या नेत्यांना जुमानलं नाहीये असं दिसतंय.
असं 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 आपण एका मिनिटाकरता गृहीत धरू की त्यांनी वरच्या नेत्यांना जुमानलं नाही. वरच्या नेत्यांना त्यांना काढून टाकायचा केव्हाही अधिकार आहे ना, कारवाई करण्याचा केव्हाही अधिकार आहे. तिकडे मनसेनी कल्याण डोंबिवलीमध्ये पाठिंबा दिला तर मनसेच्या राज ठाकरेंनी त्याच्यावरती कुठचीही प्रतिक्रिया दिली नाही. एक दुसरी गोष्ट, इथे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी म्हणजे संजय राऊत किंवा UddhavThackeray यांनी अशी टोकाची भूमिका घेतलेली दिसत नाहीये की त्यांनी जर असं काय केलं असेल तर आम्ही त्यांना काढून टाकू.
दोन गोष्टी अशा आहेत की ही भूमिका जी आहे मांडायची ती माध्यमांसमोर मांडायची आणि जनतेला मूर्ख बनवायचं. हा तर खेळ सगळे पक्ष खेळतात ना महाराष्ट्रात. म्हणजे राजकारणाचा विचका झाला जे राज ठाकरे म्हणतात ते बरोबर आहे, पण तरीही त्यांच्या पक्षातल्या लोकांनी तेच केलं कल्याण डोंबिवलीमध्ये आणि त्याच्यावर ना राज ठाकरेंनी ऍक्शन घेतली ना उद्धव ठाकरेंनी. त्याचं कारण असं की बाईट देणं, लिप सर्व्हिस म्हणजे राजकारण झालेलं आहे. प्रत्यक्ष नीतिमत्ता किंवा हे सगळं गुंडाळून कमरेचं डोक्याला गुंडाळून म्हणजे नागडं होऊन सत्तेसाठी राजकारण करायचं हा सगळ्यांचा धर्म झाला आहे. त्यामुळे राजकारणामधली शुचिता वगैरे सगळे 50 वर्षापूर्वीचे 30 वर्षापूर्वीचे शब्द आहेत. आजच्या काळात सगळं राजकारण हे सत्ताकारण झालंय, सगळे त्याचेही प्रत्यंतर आहेत, ते बेचो नाही म्हणणार मी, सत्ताकारण झालेलं आहे तेवढंच.
आपण थोडंसं पुढे सरकूया. रोहित पवारांनी अजित पवारांच्या विमान अपघातासंदर्भामध्ये काही गंभीर मुद्दे उपस्थित केलेले आहेत, शंका उपस्थित केलेल्या आहेत, त्यांची उत्तरं त्यांनी मागितलेली आहेत. आणि ही सगळं उत्तरं मागत असताना त्यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली, त्याबरोबर दिल्लीत पण घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सखोल चौकशी करण्याचं कबूल केलेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर एका त्रयस्थ एजन्सीच्या मार्फत ही चौकशी व्हावी आणि सत्य बाहेर यावं अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. एकंदरीतच रोहित पवार यांनी घेतलेली ती पत्रकार परिषद आहे.
त्या पत्रकार परिषदेबद्दल आणि त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
त्यांच्या पत्रकार परिषदेत त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण वगैरे प्रेझेंटेशन केल्याचा अभाव आणला, परंतु त्याच्यामध्ये पब्लिक डोमेनमध्ये ही माहिती जसं एअर क्रॅश झाल्यापासनं ज्या चिकित्सक अभ्यासू पत्रकार आहेत ते ही सगळी माहिती गोळा करतातच आहेत. त्याच्यामध्ये ते राजकीय नेते असल्यामुळे आणि पवार कुटुंबातले असल्यामुळे ती जी कंपनी आहे ज्यांचं विमान म्हणजे भाड्याने घेतलं गेलं होतं दिल्लीच्या एजन्सीकडनं, त्या कंपनी एजन्सीमधले लोक जे आहेत त्यांनी काही खाजगी पातळीवर म्हणजे गुप्तता आमच्या नावाची ठेवा नाही तर आम्हाला त्रास होईल या पातळीवर जे काही सांगितलं असेल रोहित पवारांना, त्या गोष्टींना पत्रकारांना ऍक्सेस नाही आहे तसा रीत असल्यामुळे. पण पत्रकारांचे म्हणजे एव्हिएशन कव्हर करणारे पत्रकार, राजकारण कव्हर करणारे, दिल्लीतले पत्रकार, या लोकांच्या ज्या ओळखी असतात त्यातनं ते त्या तिथल्या लोकांशी बोलत असतात सगळ्या, त्यामुळे या गोष्टी कानावर येतात, त्याची गल्लोगल्ली चर्चा होती आणि कुठलाही असा मोठा अपघात झाला, मोठा नेता दगावला तर उलटसुलट चर्चाही होणार. आणि अजित पवारांचा तेवढा ठसा महाराष्ट्रावर होताच. आजही लोक फोटो बघून रस्त्यात लावले त्यांची पोस्टर बघून हळहळतात, सामान्य माणूस ज्याचा काही संबंध नाही, म्हणजे तो राष्ट्रवादीचा आहे भाजपाचा आहे असं नाही, कुठेतरी हळहळ वाटते हा माणूस डायनामिक होता, हा प्रॉमिसिंग माणूस होता आणि काहीतरी चांगलं करतो, तो आणखीन गाजवलं असतं. आणि त्यांचं करिअर राजकीयदृष्ट्या म्हणजे 65चे अजित पवार 66 वर्षाचे हे तसं उमलू लागलेलं असं बहराला येत असलेलं कर्तृत्व असं आता जाणवत होतं गेल्या 5-10 वर्षात. त्यावेळेला त्यांचा अंत झाल्यामुळे ही शंका जास्ती आहेत. आता रोहित पवारांनी ज्या शंका उपस्थित केल्या त्याच्यामध्ये काही अतिशय म्हणजे ज्याला खरं हास्यास्पद म्हणता येईल, म्हणजे बारामतीतली कुठली तरी महिला तिचा बाईट दाखवला की ते चॅनलवाले घेतात, ते कोणाचीही बाईट घेतात. त्याच्यामध्ये एक महिला तिथली आहे ती म्हणते आम्ही 100 विमानं येताना बघतो जाताना बघतो, या विमानाचा आवाज वेगळा वाटला. आता आवाज वेगळा वाटला हा काही निकष असू शकतो का? म्हणजे ती महिला गावातली आहे ती म्हणते आवाज वेगळा वाटला म्हणजे हा घातपात आहे, किंवा पायलट उशिरा आला हा घातपात आहे, पायलट बदलला हा घातपात आहे, किंवा दोन नेते त्यांना भेटायला गेले, एकाला उशीर झाला मग एक फाईल मंत्रालयात मागवली, जे आदल्या दिवशी नेते गेले आणि अजित पवार रस्त्याने जाणार होते त्याच्याऐवजी दुसऱ्या दिवशी गेले, तर त्या नेत्यांवर थेट आरोप करायचा ना रोहित पवारांनी. ते त्यांच्या नाही, ते त्यांच्या आजोबांसारखं संदिग्धतेचं राजकारण करतायत, नुसत्या शंका उपस्थित करतायत.
त्यांची नावं घेतलेली नाहीत त्यांनी.
आणि शरद पवारांनी पहिल्या दिवशी सांगितलं की हा घातपात नाही ममता बॅनर्जी बोलल्यावर, त्याचं कारण रोहित पवारांनी काय सांगितलं की त्यांनी समाजामध्ये शांतता राहावी यासाठी या प्रकारचं विधान केलं होतं. तर शरद पवारांनी अशाच प्रकारचं विधान एका समुदायाला वाचवायला 93च्या ब्लास्टच्या वेळेला पण केलं होतं ना, की मस्जिद बंदरला पण एक ब्लास्ट झाला की जो एक्स्ट्रा असं सांगितलं आणि मग BN Shrikrishna commission नेमलं गेलं त्या चौकशीसाठी, आणि त्या श्रीकृष्ण कमिशननी जस्टिस श्रीकृष्ण यांनी त्यांना पवारांनी केलं ते योग्य केलं एका समाजाला वाचवायला. म्हणजे आज एखाद्या समाजाला वाचवण्याच्यासाठी कोणीतरी काहीतरी केलं तर तो पक्षपातीपणा होत नाही, पण दुसऱ्या समाजाला वाचवायला गेला तो पक्षपातीपणा होतो. या पद्धतीची यार्डस्टिक शरद पवारांसाठी किंवा त्यांच्या राजकारणासाठी वापरली जातात. आणि अजित पवार त्यांच्यावर टीका करायची की माझे काका सोयीचं बोलतात, तसं रोहित पवारांनी अनेक त्या प्रेझेंटेशनमधून सोयीचे निष्कर्ष काढले.
साधी गोष्ट अशी आहे की ब्लॅक बॉक्स सापडलेली आहे. म्हणजे DGCA म्हणजे डिरेक्टोरेट जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनची जी इन्व्हेस्टिगेशनची टीम आहे आणि वेगळी त्याची वीक आहे, त्याचे लोक घेऊन गेले, त्यांनी ब्लॅक बॉक्स हस्तगत केलेले आहे. आणि कुठल्याही विमानात ते ब्लॅक बॉक्स ही महत्वाची असते, त्यातनं सगळी रहस्य उलगडतील असं मला वाटतं. तोपर्यंत थांबायला. दुसरा मुद्दा, DGCA काही करत नाही असं लोकांना समज, असं बिलकुल नाही. आंतरराष्ट्रीय निकष असे आहेत आणि नॉर्म असे आहेत, म्हणजे आंतरराष्ट्रीय ज्या संस्था आहेत हवाई उड्डाणाच्या संदर्भातल्या आणि हवाई वाहतुकीच्या संदर्भातल्या, त्यांचे नॉर्म्स असे आहेत, त्यांचे नियम असे आहेत की कुठल्याही प्रकारचा विमान अपघात झाला, कुठल्याही विमानाला, कुठल्याही प्रकारच्या, कुठेही, तरी त्या अपघातानंतरचे प्रेलिमिनरी निष्कर्ष म्हणजे काय, प्राथमिक जे काही निष्कर्ष आहे ते निष्कर्ष येण्यासाठी साधारण 30 दिवसाची मुदत त्यांनी दिली आहे. म्हणजे 30 दिवसाच्या नंतर देऊ नये, 30 दिवसाच्या आत द्यावा. म्हणजे 30व्या दिवशीपर्यंत तो देता येतो. अजित पवारांच्या निधनाला आत्ता 28 तारखेला झालं म्हणजे 15 दिवस होत आहेत, तर एक महिना तरी वाट बघायला पाहिजे. हा एक भाग प्रेलिमिनरी निष्कर्षांचा आहे. आणि जो कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट असतो म्हणजे अतिशय विस्तृत अहवाल आणि कंक्लुझिव्ह अहवाल, म्हणजे निष्कर्ष काढता येईल असा अहवाल की कशामुळे अपघात झाला, काय झाला, काय आहे, हा सविस्तर अहवाल जो असतो तो देण्यासाठी 12 महिने किमान ते 24 महिने ही मुदत दिलेली आहे आंतरराष्ट्रीय संस्थांनी.
विस्तृत अहवाल,
हे आंतरराष्ट्रीय पॅरामीटर्स आहेत, निकष आहेत, तर ते बदलण्याचा काही आपल्याला अधिकार नाही ना, कारण हा सगळा अभ्यास करूनच ते त्यांनी केलेत. ब्लॅक बॉक्स आपल्याला उशीर झाला म्हणजे समुद्राच्या तळाशी गेली, सापडत नाही, डोंगरात घुसली, नष्ट झाली, काही झालं ब्लॅक बॉक्सच्या बाबतीत तर आणखीन वेगळा विषय होईल. पण सामान्य कुठल्याही विमानाच्या अपघातामध्ये 30 दिवसाच्या आत प्राथमिक अहवाल यावा आणि प्रिलिमिनरी रिपोर्ट आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट हा 12 महिने ते 24 महिन्याच्या मध्ये यावा, असे नॉर्म आहेत. <coughs> रोहित पवारांनी ह्याच कंपनीच्या अशा प्रकारच्या छोट्या विमानाचा अपघात 23ला झाला होता आणि 2 वर्ष आले तरी त्याचे अहवाल आले नाही असं म्हटलंय. अरे पण ते 2 वर्षात आले नाही तर तुम्ही काय करत होता? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुमचे काका ते म्हणतात की फडणवीस, शिंदे यांच्यासारखे अनेक VIP या विमानातनं जातात, युरोपमध्ये या कंपनीला बंदी आहे. पण युरोपमध्ये बंदी आहे तुम्हाला आज कळलं का? म्हणजे अजित पवारांच्या अपघातानंतर पश्चातबुद्धीसारखंच त्यांनी संशोधन केलंय ना सगळं ते आणि त्यांची टीम, असं ते म्हणतात. आणि आम्हाला काही प्रश्न आहेत तर आम्हाला म्हणजे कोणाला? म्हणजे अख्ख्या पवार कुटुंबाला आहेत का? शरद पवारांना हे प्रश्न आहेत का? सुप्रिया सुळेंना आहेत का? SunetraPawar आंना आहेत का? हे काही ते सांगत नाहीत. दुसरी गोष्ट, जनतेच्या वतीने बोलण्या इतकी जनता त्यांच्या मागे आहे का आज? म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचे 8 खासदार आणि 10 आमदार आहेत हे बरोबर आहे. बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सगळीकडे पानिपत झालंय. त्यामुळे आम्ही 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 आम्हाला शंका आहे म्हणताना आपल्या मागे कोण आहे हे पण त्यांनी सांगायला हवं ना. आणि आपल्या मागे म्हणजे किती जनाधार आहे याचा विचार केला पाहिजे. त्यामुळे त्यांच्या प्रेमात असलेली माध्यमं आज RohitPawar हे थेट केंद्राला प्रश्न विचारतायत वगैरे. प्रश्न नाही, हे प्रश्न विचारायचा कोणालाही अधिकार आहे. सामान्य माणूस देखील असं पत्र पाठवू शकतो. उद्या प्राईम मिनिस्टरच्या नावाने एक ट्विट पण करू शकतो.
सिव्हिल एव्हिएशन मंत्र्याच्या नावाने ट्विटही करू शकतो आणि ते दखल घेतात, पत्रवार वगैरे दखल घेतात, त्याच्यावर होतं. आणि त्याच्या पलीकडे जाऊन पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनही करू शकतो, प्रोव्हायडेड ते नियमानुसार नसेल तर. म्हणजे 2 वर्षानंतर नाही अहवाल आला तर तुम्ही कोर्टात जा ना DGCAच्या विरुद्ध की असा असा अपघात झाला तर आम्हाला माहिती कळली पाहिजे. तुम्ही RTI टाका. सगळे लोकशाही मार्गाने सगळे मार्ग उपलब्ध आहेत, पण ते प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत, काही विशिष्ट नेत्यांच्या विरुद्ध संशयाची सुई त्यांच्या डोक्यावर ठेवतात. त्याचा अर्थ रोहित पवारांना या विषयाचा फायदा घेऊन राजकारण करायचं आहे आणि ते राजकारण शरद पवारांच्या गटाकडनं फक्त विलिनीकरणासाठी चालू आहे. गेले 10-12 दिवस एकीकडे सुनेत्रा काकू किंवा सुनेत्रा वहिनी किंवा सुनेत्रा सून म्हणून शरद पवारांच्या SunetraPawar या 10-12 दिवस थांबल्याने अशा प्रकारचे अग्रलेख लिहिले गेले. पण हे लोक पहिल्या दिवसापासून राजकारण करतात, त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणावर टीका करणारं लिहिलं गेलं नाही, हे मला मुद्दाम इथं नमूद करावं असं वाटतं. आणि RohitPawar करतायत ते फक्त आणि फक्त राजकारण आहे. माझ्या काकांचा मृत्यू झाला नसता, त्या काकांविषयी त्यांचा मृत्यू होईपर्यंत तुम्ही काय भाषेत बोलत होतात याचा विचार करायला पाहिजे. आणि हे सगळं जनतेला कळत नाही का? जनता दूधखुळी नाही. त्यामुळे RohitPawar ही प्रेस कॉन्फरन्स दिल्लीत आणि मुंबईत घेऊन एकीकडे राजकारण करतायत आणि पक्षामध्ये आता अजित पवार नाही आहेत आणि शरद पवार वृद्ध आहेत, तर आता पुढचा हेअर अपरंट मी आहे किंवा खरा आता राजकीय वारस मी आहे हे सांगायच्या मागे ते लागलेले आहेत असं मला वाटतं.
निश्चितपणे आपण हात धागा पकडून पुढे जाऊया. SunetraPawar उपमुख्यमंत्री झाल्यानंतर दिल्लीमध्ये जाऊन आलेले आहेत. केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे सर्वोच्च नेते आहेत आत्ताच्या घडीला भाजपाच्या वतीने, त्यांना जाऊन भेटलेले आहेत. बऱ्यापैकी मोठी बैठक झालेली आहे त्यांची. त्या बैठकीला त्यांचे दोन्ही सुपुत्र देखील उपस्थित होते आणि राष्ट्रवादी Congress चे प्रफुल्ल पाटील आणि तटकरे देखील उपस्थित होते. विलिनीकरणाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत जो काय सगळा प्रकार चाललेला आहे याच्या त्या बैठकीमध्ये चर्चा झाली असण्याची निश्चितपणे शक्यता आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, नेमकी चर्चेचं स्वरूप साधारणपणे काय असू शकतं, सर्वसामान्य माणसाला यातून काय जाणून घेता येईल आपल्याला?
दोन गोष्टी अशा आहेत की तावरनं ताकभात, जसं मी पूर्वी म्हटलं आपल्या विश्लेषणामध्ये की अमित शहा आणि UddhavThackeray, त्याच्यात उद्धव ठाकरेंनी जी तक्रार केली मला अमित शहांनी बसवलं, 2.5 वर्ष मुख्यमंत्री येणार होते, तर त्या बैठकीला आज कोणीच नव्हतं. म्हणजे इव्हन फडणवीसांना घालच्या मल्ल्यावर पाठवलं होतं अशी माझी माहिती आहे. म्हणजे जर ते दोघेच असतील तर काय झालं ते दोघं सांगू शकतात. तसं जेव्हा SunetraPawar अमित शहांना भेटल्या किंवा पंतप्रधानांना भेटल्या, आता त्या NDAचा घटक पक्ष आहे, त्यांचा जो पक्ष राष्ट्रवादी अजित पवारांचा, त्यामुळे NDAचा घटक पक्ष असल्यामुळे केंद्रातही NDAला पाठिंबा आहे त्यांचा. एक आमदार खासदार आहेत सुनील तटकरे, राज्यात त्यांचे 41 आमदार आहेत, त्या उपमुख्यमंत्री झाल्या आहेत. त्यामुळे त्यांनी पंतप्रधानांना जे एक कर्टसी भेट असते, सदिच्छा भेट म्हणतो त्या पद्धतीची आहे. आणि पदभार त्यांनी अशा विपरीत परिस्थितीत स्वीकारला की त्यांच्या पतीचं निधन झालंय, त्यामुळे तो पदभार स्वीकारल्यानंतर काही काळानंतर एक दिल्लीला औपचारिक बैठकीसारखंच ते आहे, म्हणजे अनौपचारिक भेटल्यात पण ती एक फॉर्मलच ती आहे की त्यांनी जाऊन एक सदिच्छा भेट घेतलेली आहे मोदींची आणि त्याला काही ऑफिशियल कामकाज नाही आहे. म्हणजे उपमुख्यमंत्र्याला महाराष्ट्राच्या काही दिल्लीच्या पंतप्रधानांकडे काही काम आहे अशातला भाग नाही आहे. परंतु त्या गेल्यात तर आपण पदभार स्वीकारला तर एक पहिल्यांदा आपलं भेटून यावं, नुसतं एक भेट आपली असावी एवढ्या पुरतंच ते आहे. त्यामुळे अमित शहा आणि मोदींना त्या भेटल्या, त्याच्यामध्ये विलिनीकरणाची चर्चा झाली असेल असं मला बिलकुल वाटत नाही. दुसरं असं की जे पंतप्रधान कार्यालयाकडनं फोटो वितरित केले गेले सगळ्या सोशल मीडियावर आहेत, ते कसे आहेत तर मोदी बसलेत, उजव्या बाजूच्या एका खुर्चीवर स्वतंत्र SunetraPawar बसलेत, डावीकडे एका खुर्चीवर पार्थ पवार बसलेत, समोर जय पवार बसलेत आणि या जय पवार आणि पार्थ पवार यांच्यामध्ये डावीकडे तटकरे आणि पटेल बसलेत. तर अशा प्रकारची जर मीटिंग 10 मिनिटं 15 मिनिटं अर्धा झाली असेल तर मला वाटत नाही की त्याच्यात विलिनीकरणाची चर्चा होईल. कारण अशी जर चर्चा करायची असेल तर ती क्लोज डोअर मीटिंग होईल आणि त्याची चित्र देखील कुठे प्रसिद्ध होणार नाही जर अशी चर्चा राजकीय झाली तर. म्हणून ह्या पहिल्याच भेटीमध्ये सुनेत्रा पवारांनी विलिनीकरणाचं काय करू, घरच्या समस्या वगैरे असली काही चर्चा केली नसेल. ही एक कर्टसी कॉल आहे, त्यांना इंग्रजीत कर्टसी कॉल म्हणतात, सदिच्छा भेट म्हणतात. तसं पदभार स्वीकारला आहे, शुभेच्छा घेतल्या, आशीर्वाद घेतले त्यांच्या या पद्धतीने, कारण पंतप्रधान पद हे मोठं आहे आणि ते वयाने देखील मोठे आहेत मोदी, तर त्यांचे आशीर्वाद किंवा ब्लेसिंग्स घेतले आणि त्या परत आल्या, इतकाच त्याचा अर्थ आहे. त्याच्यामध्ये there is no need to dig out bigger meaning in that असं मला वाटतं. म्हणजे खूप अर्थ लावत बसणं हे अगदी निष्फळपणाचं आहे. कोणी आपापल्या पद्धतीने वाटेल तो अर्थ काढू शकतो, कारण ते काही स्पेक्युलेशन्स असतील, पण मला असं वाटत नाही की इथे राजकीय विलिनीकरणाची चर्चा झाली असेल आणि दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाचा मुद्दा तुर्तास तरी लांबणीवर पडला असं माझं स्वच्छ मत आहे. ज्या दिवशी SunetraPawar तिसऱ्या रात्री म्हणजे एअर क्रॅश झाला, दुसऱ्या दिवशी अंत्यसंस्कार, तिसऱ्या दिवशी अस्थिविसर्जन, त्या रात्री पवार घराण्यामध्ये एक मिटिंग व्हायची होती सगळ्यांची. ती मिटिंग व्हायची असताना त्या मुंबईला गेला आणि मिटिंगला गेला नाही असा त्रागा शरद पवार गटातल्या काही ज्येष्ठ नेत्यांनी केला असं माझ्या कानावर आलं आणि त्यांनी त्रागा करून माध्यमातल्या अनेकांना फोन केले, कसं सुनेत्रा वहिनींनी फसवलं या पद्धतीने. आता ते रडणारे लोक कोण आहेत तर ते अर्थातच हितसंबंधी लोक आहेत. जसं प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांना विलिनीकरण नको आहे, कारण प्रफुल्ल पटेल हे आता सर्वेसर्वा असल्यासारखे मोदी शाह यांना भेटतात अजित पवार पक्षाच्या वतीने. तसं सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचं प्रदेशाध्यक्ष जाऊ शकतं. सुप्रिया सुळे शरद पवार यांच्याबरोबर विलिनीकरण झालं तर शरद पवार बोलतील पंतप्रधानांशी, हा त्यांचा संबंध आहे. छगन भुजबळांचा विरोध असण्याचं कारण आहे, उद्या आव्हाडांना मंत्री गेलो ओबीसी लीडर म्हणून तो भुजबळांना रिटायर करतील प्रकृती अस्वास्थ्याने, काय वाटेल ते होऊ शकतं. कोल्ह्यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी घेतलं जात आहे, हे सगळं शरद पवार गटाकडनं केलं जात आहे आणि त्यामुळे जसं तटकरे पटेल विरोध करतायत तसं SunetraPawar उपमुख्यमंत्री झाल्यामुळे किंवा विलिनीकरण न झाल्यास ज्यांचं नुकसान होईल ते ज्या सगळ्या बातम्या प्लॅन करतायत, इतकं सांगितलं तरी आपल्या प्रेक्षकांना कळेल असं मला वाटतं.
निश्चितपणे आपण जसं ते हा विषय पुढे सरकेल त्याच्यावरती आणखी अधिक चर्चा करूया. आपण येऊया शेवटच्या मुद्द्याकडे.
केंद्र सरकारने वंदे मातरमचे पहिली 2 कडवी जी गायली जात होती त्याच्यामध्ये आणखीन 4 कडवी जोडून, म्हणजे जी नॉर्मली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमामध्ये गायली जातात आणि पहिल्यापासून ते त्यांनी ते हा कटाक्ष पाळलेला आहे की त्यांच्या कार्यक्रमामध्ये ते अगदी 6च्या 6 कडवी गातात, ही आता देशभरामध्ये लागू केलेली आहेत आणि राष्ट्रगीतापूर्वी ती गावीत अशा पद्धतीचा एक आदेश काढलेला आहे. सगळ्या सरकारी कार्यक्रमामध्ये गायची आहेत आणि त्याचबरोबर शाळांनी देखील गायची आहेत अशा पद्धतीचा आदेश काढला आहे. अर्थात त्याला लगेच विरोध सुरू झाला आहे. काही मुस्लिम संघटनांचा विरोध तर पहिल्यापासून वंदे मातरमला होताच, मात्र आता दल खालसा नावाच्या एका संघटनेने देखील या सगळ्या गोष्टीला विरोध केलेला आहे. तर एकंदरीतच हा विषय जो आहे हा कितपत तापेल, कितपत पुढे जाईल आणि यातून नेमके काय परिणाम साध्य होतील असं वाटतं तुम्हाला?
दोन गोष्टी अशा आहेत की केंद्र सरकारमध्ये भाजपचं सरकार आलं किंवा NDAचं सरकार आलं जे भाजपच्या नेतृत्वाखालचं आहे आणि संघ विचाराचं आहे, तर ते अशा गोष्टी करणार हे उघड आहे. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा उजव्या विचारसरणीचा अजेंडा ते सरकार राबवेल. कुठलंही सरकार राबवतं, जसं एखाद्या योजनेला दीनदयाळ उपाध्यायांचं नाव देतील, ते तिकडे मेट्रो आली किंवा राजीव चौक नाव दिलं होतं तिथल्या प्रमुख मेट्रो स्टेशनला. तर हे सगळ्या सरकारांमध्ये घडतं आणि म्हणून आत्ता जे वंदे मातरम पूर्ण गायची सक्ती केली सगळ्या सरकारी कार्यक्रमात, हा सरकारी निर्णय आहे, तेव्हा त्याच्यावर टीका निश्चित होऊ शकते. आणि ती अशी होऊ शकते की मुस्लिम संघटनांनी विरोध करण्याचं कारण ते असं होतं की ते फक्त एक परमेश्वर अल्लाह मानतात आणि आपल्याला माहिती आहे हिंदू धर्मात 33 कोटी देव आहेत, गायीच्या पोटात वगैरे या पद्धतीने चर्चा केली जाते. आपले देवदेवताही खूप आहेत, देवळं वेगळ्या प्रकारची आहेत, त्यात म्हणजे मुख्य देवांच्या व्यतिरिक्त संत महाराज महात्मे खूप आहेत. तसं प्लुरॅलिटी ऑफ गॉड ही काही इस्लाममध्ये नाही आहे, एकच अल्लाह मानतात. म्हणून त्या वंदे मातरममध्ये तुही दुर्गा तुही अमुक तमुक हे जे सगळं वर्णन आहे, तर मा दुर्गा मा लक्ष्मी वगैरे असं म्हणणं देशाला, तर देश हा मी माझाही देश आहे, माझी मातृभूमी आहे आणि समजा मी मुस्लिम आहे तर मी त्याला दुर्गा का मानू? मग तुम्ही त्याच्यामध्ये अल्लाही समाविष्ट करताय का, गुरु नानक करताय का? कारण वेगवेगळे सेक्ट आहेत, वेगवेगळे धर्म आहेत, पंथ आहेत, त्यांच्या त्यांच्या देवतांची नावं घालून जर वंदे मातरमचं परिष्करण करून नवीन वंदे मातरम आणलं, जसं महाराष्ट्र इथे एगोल निलगिरीचे बेस्ट सुटेबल असेल ते. आणि दुसरी गोष्ट, जसं इस्लामची चिकित्सा व्हायला पाहिजे धर्माची काळाच्या ओघामध्ये, आणि जसा काळ पुढे जाईल बदल ही एकच सातत्यपूर्ण गोष्ट आयुष्यात असते, तसं इस्लामची चिकित्सा करणं हे मुस्लिमांचं मागासलेपण दूर करण्याचं महत्त्वाचं एक उपाय ठरेल. तसं वंदे मातरम असो किंवा अन्य कुठलाही अजेंडा असो, RSSचा असो, आणखीन कोणाचा असो, तो काळाच्या कसोटीवर तपासत त्याच्यातही परिष्करण किंवा बदल करणं हे व्यापक समाजहिताचं ठरेल असं मला वाटतं. आणि आता जे केलेलं आहे केंद्र सरकारने, तो अर्थात त्यांचा राईट विंगचा अजेंडा म्हणून ते केलंय. त्याचे परिणाम असे आहेत की जसं दल खालसाने विरोध केला, मुस्लिमांनी विरोध केला, त्याची चर्चा विरोधाची होत राहिली तर हिंदू कन्सॉलिडेशन जास्त होईल आणि भाजपचं राजकारणही त्यातनं केलं जाईल असं मला वाटतं.
निश्चितपणे मंडळी, आपण हे पाहिलं असेल की एकंदरीतच हे सगळे जो काही विषय आपण आज चर्चेला घेतलेले आहेत, या चर्चेतून आपल्याला या सगळ्या विषयाचा अंतरंग समजून घेण्याचा प्रयत्न असतो. अर्थातच या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काहीतरी राजकारण दडलेलं असतं आणि हे राजकारण आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आम्ही आमच्या चष्म्यातून पाहिलेलं जे असतं ते पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. आमचं जे पोहोचवलेली चर्चा आहे. या चर्चेमधून नेमकं आम्हाला काय साध्य सांगायचं आहे तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचेल. ते तुम्हाला आवडलं असेल तर निश्चितपणे आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन आम्हाला त्याच्या संदर्भातलं आपलं प्रतिक्रिया द्या, आपलं मत कळवा. आमची चर्चा जी आहे, हा एपिसोड जो आहे, आमचं चॅनल जे आहे ते अधिकाधिक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.